नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, chagan bhujbal जे ओबीसींचे नेते म्हणून पुढारलेले आहेत, ओबीसींच्या हक्कासाठी ते लढतात, अशा प्रकारची काही त्यांची प्रतिमा ही महाराष्ट्रामध्ये सध्या आहे. कारण एक प्रकारे एका पक्षाचा आमदार असताना, मंत्री असताना कशा प्रकारे आपल्या समाजाची बाजू घेऊन पुढे चालतायत आणि त्यांच्या पाठीमागं सुद्धा ओबीसी समाज भक्कमपणे उभा आहे हे आपल्याला बऱ्याच वेळेस दिसून आलेलं आहे. आणि अशा छगन भुजबळांचा आता राजीनामा होणार आहे आणि अजित पवार छगन भुजबळांचा राजीनामा घेणार असल्याची माहिती उघड झालेली आहे. आणि याचं कारण म्हणजे त्यांनी जो काही समाजाचा पुढे वारसा नेण्याचा ठरवलेला आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे अजित पवारांनी ठोस काल भाषणामध्ये तर ते सांगितलं ते वेगळंच, मात्र आता आतली जी माहिती आहे ती काही वेगळी आहे. आणि छगन भुजबळांचा राजीनामा हा अजित पवार लवकरच घेणार आहेत आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा होणार आहे अशा प्रकारची माहिती आहे. नेमकी माहिती काय आहे, छगन भुजबळांचा राजीनामा घेणार आहेत का आणि घेणार आहेत तर कधी घेणार आहेत, त्याची तारीख काय आहे, हेच आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये chagan bhujbal हे नाव ऐकलं की ओबीसींचा चेहरा किंवा ओबीसी समाजासाठी लढणारा नेता अशा प्रकारचं नाव समोर येतं. मात्र त्यांचे काही कारनामे सुद्धा समोर येतात, त्यांच्यावर झालेले आरोप समोर येतात, त्यांनी केलेली जेलवारी समोर येते आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी त्यांच्या प्रतिमेला एक मोठा डाग लागल्याचं सुद्धा दिसून येते आणि हा डाग कधीही पुसला जाणार नाही. आता काल परवा दिवशीची एक बातमी आली आहे, ते म्हणजे छगन भुजबळांना पुन्हा तुरुंगात जावे लागणार आणि त्याच्यामुळे हा जो डाग आहे, त्यांच्या प्रतिमेला जो डाग लागलेला आहे जेलचा, भ्रष्टाचाराचा, आरोपांचा, तो डाग कधीही पुसला जाणार नाही. आणि आता मराठा समाजाचा जो काही GR निघालेला आहे त्या संदर्भामध्ये chagan bhujbal ज्यावेळेसपासून महाराष्ट्रामध्ये हिंडतायत त्या मराठा समाजाच्या GROच्या विरोधामध्ये बोलतायत, सतत त्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी काढतायत आणि मराठा आणि कुणबी याच्यामध्ये कुठंतरी एक नाही आहे, सरसकट मराठ्यांना आरक्षण नाही द्यायला पाहिजे आणि मराठा कुणबी जे काही GR काढलेला आहे तो पूर्णपणे बेकायदेशीर आहे. म्हणजे सरकारच्या विरोधात जे सरकारमध्ये मंत्री आहेत त्याच सरकारच्या विरोधात हे पत्रकार परिषद घेत आहेत आणि एक प्रकारे मराठा समाजाला डिवचण्याचं काम किंवा त्यांच्या स्वतःच्या पक्षाला सुद्धा डिवचण्याचं काम ते करतायत. आणि याच्यामुळेच काल अजित पवारांनी आपल्या भाषणामध्ये त्यांना सांगितलं, ठोस निर्णय सांगितला त्यांचा की तुम्हाला जर या पक्षापेक्षा जर मोठं काही काम असेल, मोठं काम वाटत असेल तर तुम्ही तुमच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्या आणि ते मंत्रिपद मोकळं करा. अशा प्रकारचं छगन भुजबळांना निर्वाणीचा इशारा काल अजित पवार यांनी दिलेला आहे. आणि याच्यामुळे कुठंतरी आता अजित पवारांनी जर हा इशारा दिलेला आहे, अजित पवारांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, मात्र chagan bhujbal राजीनामा द्यायला तयार नाहीत अशा प्रकारची सुद्धा माहिती आहे. कारण फक्त मंत्रिपद आणि मंत्रिपद असल्यामुळेच ते सत्तेत आहेत असं नाही, तर त्यांना मंत्रिपद दिलं नाही म्हणून ते रुसलेले आपल्याला पाहायला मिळाले होते. कशा प्रकारे धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देण्यात आलं होतं, सगळ्यांना मंत्रिपद देण्यात आले होते, मात्र छगन भुजबळांना मंत्रिपदावरून डावलण्यात आलेलं होतं आणि याचं मुख्य कारण म्हणजे त्यांना कुठलीही जागा नव्हती आणि एक प्रकारे ओबीसींचं नेतृत्व हे मुंडेंकडे गेलं असं त्यावेळेस वाटायला लागलं होतं आणि एक प्रकारे छगन भुजबळांना डावलण्याचा प्रयत्न त्यावेळेस अजितदादा पवार यांनी केला होता. मात्र छगन भुजबळ नाराज झाले आणि नाराज झाल्यानंतर अजित पवारांना तरी सुद्धा वाटलं की ह्यांना मंत्रिपदाची गरज नाही, आपण मंत्रिपद यांना देऊ शकत नाही. मात्र धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेलं आणि संतोष देशमुख प्रकरण जे काही घडलं आणि यांच्या आरोप प्रत्यारोपामधून धनंजय मुंडे यांचा राजीनामा करण्यात आला आणि ज्यावेळेस त्यांचा राजीनामा घेण्यात आला त्यावेळेस मात्र मंत्री कोणाला करायचं हा प्रश्न अजित पवार यांच्यासमोर उभा राहिला आणि त्यामुळे एकाची संधी गेली आणि हा दुसरा आला, अशा प्रकारचं घडलं आणि त्यावेळेस छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात आलं आणि कुठंतरी छगन भुजबळांना पुनर्वसन झालं असं म्हणता येईल. आता त्यांच्या बातम्या आहेत की छगन भुजबळ पुन्हा तुरुंगात जाणार आहेत, पुन्हा त्यांना जी काही त्यांची जी केस आहे ती पुन्हा लढावं लागणार आहे आणि एक प्रकारे चक्की पिसन अशा प्रकारचे काही अजित पवारांचं वक्तव्य आहे, त्या वक्तव्यावर आता कुठंतरी छगन भुजबळ सत्यात उतरवतात काय पुन्हा एकदा हे आता बघणं महत्त्वाचं राहणार आहे. आणि मित्रांनो, छगन भुजबळांच्या राजीनाम्यावर तुमचं म्हणणं काय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.